32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. घोषणाबाजी कुणी केली असं म्हणत नांदूर शिंगोटे येथून क्रिकेट खेळून घराकडे जाणाऱ्या संगमनेर तालुक्यातील जोर्वे गावातील अल्पवयीन मुलांना जोर्वे नाक्यावर मारहाण करण्यात आली आहे. गुरुवारी मध्यरात्री 1च्या सुमारास यातील काही अज्ञात आरोपींनी शालेय विद्यार्थ्यांना बॅटनं मारहाण करून दमदाटी केली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये साई महेश जाधव या युवकाच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी MH 17 CP 6028 या गाडीचालकासह अन्य 7 ते 8 जणांवर गुन्हे दाखल केलेत. या घटनेमुळे पुन्हा एकदा जोर्वे नाका चर्चेत आला असून या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी जोर्वे ग्रामस्थांनी केली आहे. या घटनेचा जोर्वे ग्रामस्थांनी गावात निषेध केलाय. तर त्यानंतर गावातील महिला आणि ग्रामस्थांनी जोर्वे येथून संगमनेर शहर पोलीस ठाणं गाठत घेराव घालण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी जोर्वे नाका या ठिकाणी आलेल्या संतप्त ग्रामस्थांची समजूत घालत त्यांना संगमनेरच्या प्रांत कार्यालयावरती मीटिंग हॉलमध्ये नेलं. या घटनेची माहिती श्रीरामपूर विभागाचे अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांना मिळताच ते संगमनेर या ठिकाणी दाखल झाले. तर जोर्वे गावातील युवा नेते गोकुळ दिघे, सरपंच प्रीती दिघे, गावातील महिला, त्याचबरोबर संगमनेर शहरातील हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी यांची बैठक झाली. या बैठकीत ग्रामस्थांनी पोलिसांवर प्रश्नांचा भडीमार सुरू केला. जोर्वे नाक्यावर पोलीस चौकी निर्माण केली गेली आहे, मात्र तिथं पोलिसांची नेमणूक का केली नाही असा संतप्त सवाल जोर्वे ग्रामस्थांनी विचारलाय. तर आजपासूनच 24 तास ही पोलीस चौकी उघडी राहील आणि त्या ठिकाणी 24 तास पोलीस तैनात केले जातील असं आश्वासन पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिलंय.
आता काल जी घटना घडली आहे ते अल्पवयीन मुलं होते, त्यात एक अपंगही मुलगा होता, तरी त्यांना त्याची दया आली नाही. त्या मुलाला सुद्धा त्यांनी इतकं मारलं, तर ते बघून ते मुलं इतके हादरलेले आहे आज, तर ते घराच्या बाहेर निघायलाही तयार नाहीये. मला प्रशासनाला एकच विनंती आहे, तुम्हाला जर आमचं खोटं वाटत असेल तर तुम्ही साधारण वेशभूषेमध्ये जोर्वे नाका या ठिकाणी परिसरामध्ये फिरा. 8 ते 15 दिवसांनी तुम्हालाच कळेल काय सत्य परिस्थिती आहे. आज अक्षरशः तिथून आम्ही येताना आम्हाला असं जाणवतं की आम्ही पाकिस्तानमध्ये आलेलो आहोत, अशी परिस्थिती आज जोर्वे नाक्यावर आहे, दिल्ली नाक्यावर आहे. तुम्हाला आज आमचं जर म्हणणं खोटं वाटत असेल तर तुम्ही स्वतः 15 ते 20 दिवसांनी स्वतः तिथं साधारण वेशभूषेमध्ये फिरा आणि बघा काय आहे खरे सत्य परिस्थिती.
जो काल रात्री आमच्या मुलांवर हल्ला झाला त्या हल्ल्याच्या आरोपींना कठोर कारवाई झाली पाहिजे, अटक झालीच पाहिजे.
आणि अटक झालीच पाहिजे त्यांना.
आणि त्यांना जर त्यांनी शिक्षा दिली नाही तर मग आम्हाला आमच्या याला उतरायला लावू नका त्यांना म्हणा, नाही तर आम्ही जर आमच्या या हिंदुत्वावर उतरलो तर मग त्यांचं काहीच ठेवणार नाही आम्ही. फक्त आमच्या मुलांची काही चुकी नसताना जर ते त्यांना मारहाण करत असले आणि त्यांचा माज जर ते इकडे दाखवत असले तर मग आम्हाला पण तेवढं वागता येतात असं. फक्त त्यांनी लवकरात लवकर त्यांना अटक करून आणि लवकरात लवकर एकदम कठोर पाऊल उचलला प्रशासनाने ते ठीक, नाही तर आम्ही पण त्या पाऊल उचलायला आमची पण पूर्णपणे तयारी आहे. कारण मुलगा काय आमचा म्हणजे माझा एकटीचा मुलगा होता म्हणून मी बोलते असं नाही, प्रत्येक घरातला मुलगा होता. आमची मुलं छोटे छोटे होते, ते काय नाबालिक होते, 18 वर्षाच्या आतील मुलं होते सगळे. त्यांना मारहाण करायचा यांचा काहीच संबंध नव्हता. आणि त्यांनी जे त्यांचा माज जर ते त्यांना इकडे दाखवायचा असेल तर मग प्रशासनाने त्यांच्यावर कठोर कारवाई केली तर ठीक, नाही केली तर त्यांनी आता पण आम्हाला तसं सांगावं की आमची जनतेला काही होणार नाही. आणि मेन पॉईंट म्हणजे ज्यांच्या पाठीवर ज्यांचा हात आहे त्यांचा हात उकडायला पाहिजे या प्रशासनाने. त्यांच्या पाठीवर ज्यांचा हात आहे ना ते त्यांच्या ह्याच्यावर एवढा माज दाखवतं ना, त्यांचा हात पहिला यांनी उकडून घ्यायला पाहिजे. आमचं एवढीच मागणी आहे. आणि त्यांनी जर मागणी केली नाही, एवढ्या 2 ते 3 दिवसात आम्हाला निर्णय आला नाही तर आम्ही परत इथं येणार आणि इथं येऊन आम्हाला काय करायचं ते आम्ही करणार.
काल रात्री उशिरा जोर्वे नाक्यावर एक दोन बाचाबाची किंवा किरकोळ हाणामारीच्या गोष्टी घडलेल्या होत्या. तर दोन्हीबद्दल आपण संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये या गुन्ह्यांच्या अनुसरून आज काही नागरिक जे विशेषतः ग्रामीण भागातील त्याचप्रमाणे संगमनेर शहरातील या ठिकाणी आलेले होते. मी सर्वांशी चर्चा केलेली आहे. दाखल गुन्ह्यांबद्दल सर्व नागरिकांना देखील माहिती दिलेली आहे. या गुन्ह्यांमध्ये पोलीस प्रशासनाकडून जी काही कायदेशीर कारवाई आहे आरोपी ताब्यात घेण्यासंदर्भात आणि त्या अनुषंगाने पुढे जे दोषारोप सादर करण्याबाबत असेल, तपासाबाबत असेल, ती पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे. सर्वच नागरिकांना देखील आम्ही या निमित्ताने आवाहन करत आहोत की आगामी कालखंड हा सणांचा सुरू होत आहे. यामध्ये रमजान महिना सुरू आहे, त्याशिवाय होळी आहे, शिवजयंती येत आहे, त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुकांच्या अनुसरून आचारसंहिता सुद्धा सुरू आहे. सर्वच नागरिकांनी शांतता राखावी. जर कुठे काही गैरप्रकार निदर्शनास येत असेल तर नक्की पोलिसांना संपर्क करावा. पोलीस प्रशासन, पोलिसातील अधिकारी, कर्मचारी हे तात्काळ त्या ठिकाणी रिस्पॉन्स करतील आणि योग्य ती पुढील कायदेशीर कारवाई करतील.
ज्या विद्यार्थ्यांना मारहाण झाली आहे त्यांच्या पालकांनीही संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आरोपींना अटक न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. संगमनेर शहरातील दिल्ली नाका, जोर्वे नाका या भागामध्ये रात्री 10 नंतर देखील हॉटेल सुरू असतात. हे सर्व हॉटेल्स रात्री 10:30 नंतर पूर्णतः बंद केले जातील असं आश्वासन पोलिसांनी दिलंय. जोर्वे नाक्यावरील झालेली घटना ही दुर्दैवी असून यातील आरोपींना लवकरात लवकर अटक करू असं अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांनी सांगितलंय.
गाव हे तुमचं आहे. 2-4 वर्ष नोकरीसाठी आम्ही आलेलो आहोत, तर तुमच्या बरोबरीनं ते आमचं देखील आहे. परंतु तुमचे पिढ्यानपिढ्याचे ऋणानुबंध या ठिकाणाशी, या गावाशी जोडले गेलेले आहेत आणि ती शांतता अबाधित ठेवण्यासाठी तुम्ही सर्व सहकार्य पोलिसांना, DYSP, PI, तालुक्याचे PI असतील, या सर्वांना तुम्ही तेवढ्याच पद्धतीनं चांगल्या रीतीनं सहकार्य कराल ही देखील मी अपेक्षा या ठिकाणी ठेवतो.
गेली 8 दिवसापूर्वीच कोल्हेवाडी रोडवरती मुस्लिम समाजाकडून हिंदू समाजातील तरुणांना मारहाण झाली होती. यातील आरोपी अटक होत नाही, तोच पुन्हा एकदा जोर्वे नाक्यावर असाच प्रकार घडल्यामुळे संगमनेर शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. जोर्वे ग्रामस्थांनी गावात बैठक घेऊन या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलाय. जोर्वे नाक्यावरील ज्या पद्धतीनं अतिक्रमण काढले त्याच पद्धतीनं कोल्हेवाडी रस्त्यावरीलही अतिक्रमण काढावं अशी मागणी करण्यात आली आहे. संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याशी संपर्क साधून थोड्याच दिवसामध्ये हे अतिक्रमण काढलं जाईल असं आश्वासन पोलिसांनी दिलंय. जोर्वे नाका परिसरामध्ये 2 दिवसात CCTV कॅमेरे बसवू असंही आश्वासन पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी ग्रामस्थांना दिलं. संगमनेर शहरामध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट झाला असून यातूनच हे प्रकार वाढीस लागलेत असा आरोप शहरातील हिंदुत्ववादी संघटनांनी केलाय. संगमनेर शहरातील सामाजिक वातावरण दूषित करणाऱ्या आरोपींना खऱ्या अर्थानं गजाआड करणं हे गरजेचं बनलंय. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.